नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. युकेतून भारतात आल्यानंतर आजचा आमचा दौरा आहे अलिबागला. आणि हा व्हिला बघा, आमच्या मुक्कामाचं ठिकाण. पाहिल्या पाहिल्या इतकं मन प्रसन्न झालं, म्हटलं वाह, अशा ठिकाणी आपण राहणार आहोत. सौजागड अयाना असं या व्हिलाचं नाव आहे. alibag इथे आहे. व्हिला कसा होता ते बघा, ते बघून तुम्हालाही नक्की छान वाटेल. खालच्या बाजूला दोन मोठ्या रूम होत्या आणि वरती एक, त्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी एक एक बेडरूम असं मस्त समीकरण जुळून आलं होतं. ट्रिपला मी आणि स्नेहल, माझे सासू सासरे, सागर श्रेया म्हणजे माझा साला आणि त्याची बायको आणि त्याची गोड मुलगी रिवा, आम्ही असे सगळेजण आलो होतो. इथे आल्या आल्या रिवाचा हट्ट सुरू झाला होता की तिला पाण्यात खेळायचंय. मग काय, आत्याबाई तयार. आत्याबाई लगेच तिला पाण्यात घेऊन गेल्या. ते ओली झाली ती.
हे बघ. पान काढू का ते? पान काढू का?
ट्रिपचं प्रमुख आकर्षण म्हणजे रिवाच होती. अलिबागला फिरायला येणं काय आणि इतर काय, तिच्यासोबत वेळ घालवणं ही सगळ्यांची मुख्य प्रायोरिटी. चला आपण एक आता रूम बघूया. ह्या अशा प्रकारच्याच रूम त्या व्हिलामध्ये होत्या.
मी जसं मगाशी म्हटलं की या ट्रिपचं प्रमुख आकर्षण रिवाच होती, त्यामुळे तिच्याशी कंपल्सरी सगळ्यांना खेळावंच लागणार होतं. रात्रीची अशी शांत वेळ होती तिथली. रात्रीचा असा व्ह्यू होता त्या विलाचा. रात्री सगळ्यांनी मस्त टाइमपास केला, बॅडमिंटन खेळले, कॅरम खेळले, चेस खेळले. एकंदरीत पूर्णपणे मजा चालू होती आमची या विलामध्ये. अशा रीतीने आमचा पहिला दिवस विलामधला संपला आणि सुरू झाला तो दुसरा दिवस.
घेतला. असाच व्हिडिओ आला ना.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सगळ्यांनी मनसोक्त स्विमिंग टँकमध्ये आनंद घेतला. याच्यात मी तुम्हाला दिसणार नाही, कारण मी जसा alibag ला पोहोचलो तसा आजारीच होतो, त्यामुळे जास्त व्हिडिओज पण काढू शकलो नाही व्लॉगसाठी आणि मी तुम्हाला कुठे दिसणार देखील नाही, कारण माझा आरामच चालू होता, मी पूर्णपणे झोपूनच होतो. युकेतनं गेल्या गेल्या वातावरणाचा बदल झाला आणि मी आजारी पडलेलो. स्विमिंग टँकमध्ये मस्ती करून झाल्यानंतर आम्ही गेलो तिथेच जवळ असलेल्या किहीम बीचला.
ए आजी आजोबा कुठे गेले? मागे का आजी आजोबा? रिवा, ए रिवा.
एक घोडागाडीची राईड देखील आम्ही घेतली.
लकडी की काठी लकडी की काठी काठी पे घोडा. लग्नानंतर याच्यात बघून.
होय, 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 होय.
मोबाईल स्टॅबिलाइज तो.
ए रिवा.
आमच्या मॅडमने नंतर धूम स्टाईल गाडी चालवली बीचवर.
मी पण बसतो आता.
आणि बघता बघता मॅडम इतक्या दूर गेल्या गाडी घेऊन.
जण लांब गेली रे. जयंतीचा किती सुंदर कॅमेरा. हा हा, जाऊन करा.
नंतर सागर आणि रिवाने ती गाडी चालवली. रिवाचं काही केल्या त्याच्यावर मन भरतच नव्हतं.
मला फक्त फोटोसाठी पाहिजे.
तसा हा आमचा alibagचा दौरा 3 दिवसांचा होता, पण तीनही दिवस मी आजारी, त्यामुळे 2 दिवसाचेच व्हिडिओज तुम्हाला दिसत आहेत आणि व्हिडिओजची संख्या तशी कमी आहे. पण हा vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.